जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री दत्त जयंतीनिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे मैदान अतिशय सुंदर व पारदर्शकरित्या पार पडले. मित्रांनो, आजच्या या मोजे वडूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचं नेमकं फायनलला काय घडले. तर मित्रांनो, आजच्या या वडूज मैदानामध्ये फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि फायनलच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची व पक्षादादाची गाडी ही तास क्रमांक 7मधून लागली. मित्रांनो, गाडी पब्लिकच्या कडेने लागली होती. आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व पक्षा फायनलला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने फायनलचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची व पक्षाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व पक्षादादा खूप सुंदररित्या पळत होते. मित्रांनो, फायनलला बाब्याची व पक्षाची गाडी खूप पुढे पळत होती. असे वाटत होते की गाडी सुट्टा निकालच घेईल, मात्र कालांतराने बाब्याची व पक्षाची गाडी लॉबी झाली आणि त्यामुळेच गाडी फॉल झाली. नाहीतर नक्कीच आजच्या वडूज मैदानामध्ये बाब्या व पक्षाने सुट्टा निकालच घेतला असता. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडत असतात. आपल्या सर्वांचा लाडका बाब्या व पक्षा आज गुलालामध्ये पाहायला मिळाले हेच आपल्यासाठी भरपूर आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.